अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा नोव्हेंबरला म्हणजेच उद्या सोमवारी च्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यामधील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनामधील सर्व संकटांवरती मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हण असे म्हटले जाते की हे व्रत करणाऱ्यांवरती बाप्पांची विशेष कृपा होते. या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. संकष्ट चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या उपासनेचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. संकष्ट म्हणजे संकट आणि ते संकटे दूर करणारी चतुर्थी म्हणून या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी विघ्नहर्त्या गणरायाकडे संकट दूर करण्यासाठी वर मागितला जातो. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी चतुर्थीचे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी. हा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी नष्ट होऊन नोकरीत, अभ्यासात, व्यवसायात त्यांना यश मिळेल. तुमच्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशाचे आवाहन केले जाते. गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची प्रथम पूजा करण्याची प्रथा आहे. बुद्धी देणारी ही देवता भक्तांचे सर्व दुःख हरण करते, म्हणून त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात. हिरवा रंग गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय हा आपल्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी म्हणजे सोमवारी सायंकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी बघा लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी देखील करू शकता. तुमचे मुलं मुली या दोघींसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात ती खूप हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं आपलं ऐकत नाही. तसेच बघा त्या मुलांना वारंवार नजर दोष लागत असतो, यामुळे मुलं अचानक आजारी पडतात. आता नजर दोष हे बघा फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागत असते का, तर नाही, घरातील व्यक्तींची सुद्धा नजर दोष जे आहेत ना ते मुलांना लागत असतात.
आणि जास्त करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना लागत असते आणि यामुळे सुद्धा बघा मुले हट्टीपणा, चिडचिड करत असतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. तसेच जे शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांना अभ्यास करावा वाटत नसेल, अभ्यासांमध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा मुलं बघा जो काही अभ्यास करत असतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा असं घडतं की काही मुलं खूप अभ्यास करतात परंतु अभ्यास करून देखील त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही, त्यांना योग्य ते यश मिळत नाही आणि त्यांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चाल राहते. तसेच काही मुलं बघा मोठे असतात, त्यांच्याकडे उच्च डिग्री असते, उच्च प शिक्षण त्यांनी घेतलेलं असतं, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. तर बघा त्यासाठी सुद्धा तो हा उपाय जो आहे ना तर तुम्ही अवश्य करा. या सर्व अडचणींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणेश संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने हा अभिषेक करायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला मुलांना पाजायचे आहे. तीर्थ म्हणून जेव्हा तुम्ही मुलांना हे अभिषेक केलेलं तीर्थ पाणी तीर्थ म्हणून प्यायला द्याल ना तेव्हा मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, बुद्धी देणारे देवता आहेत आणि जेव्हा तुम बघा मुलं हे पाणी पितात, तीर्थ पितात ना तेव्हा मुलांच्या बुद्धीमध्ये ना नक्कीच वाढ होते आणि मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षामध्ये राहत असतो. जर काही बघा पाणी अभिषेक केलेलं उरलं असेल तर ते तुम्हाला पिण्याच्या पा माठामध्ये, पिण्याच्या हंड्यामध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी साठवून ठेवत असाल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षता, लाल रंगाचं जास्वंदीचं फूल हे अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा. हा उपाय बघा तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी रात्री करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहेत. मुगाची डाळ या ठिकाणी घ्यायची ना, अखंड हिरवे मूग जसे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत तसेच मूग तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग तुम्हाला एकशे आठ या संख्येमध्ये घ्यायचे आहेत. आणि गणपती बाप्पांसमोर म्हणजेच आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, आसन टाकायचं आहे, त्याच्यावरती बसायचा आहे. एक हिरव्या रंगाचा कापड तुम्हाला लागेल. एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे तुम्हाला ते हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये मावेल मावतील इतके ह्या साईजचा तुम्हाला हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आणि बघा कॉटनचं हे कापड असेल तर अतिशय उत्तम, कारण कॉटनच्या कपड्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये आकर्षित असतात. आणि बघा नसेल तुमच्याकडे जर कॉटन असेल तर मग तुमच्याकडे जे कापड आहे ते जरी घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर काय करायचं आहे की बघा एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि तो हिरव्या रंगाचा कपडा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला त्या वाटीमधला एक एक हिरवा मूग आपल्या हातात घ्यायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः असं म्हणत तुम्हाला तो जी काही मुलांची इच्छा असेल, जी काही मुलांची अडचण असेल ती त्या ठिकाणी व्यक्त करायची आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तो हिरवा मूग तुम्हाला ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे आणि ह्याच पद्धतीने तुम्हाला ओम गम गणपतये नमः म्हणत त्या कपड्यावरती तुम्हाला हा मुगाचा दाणा ठेवायचा. अशा पद्धतीने एकशे आठ हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवून झाल्यानंतर त्याला तुम्हाला एक गाठ बांधायची आहे आणि त्या गाठ बांधून झालं ती एक पोटली तयार होईल. त्या पोटलीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे.
त्यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुमच्या मुलांना लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही तुमच्या मुलांकडून देखील ही सेवा जी आहे ना तर ते करून घेतलं तरीसुद्धा चालेल. मुलांना जर लिहिता वाचता येत नसेल तर आई वडील स्वतः किंवा घरातील इतर कोणीसुद्धा केलं तर चालेल, पण शक्यतो आई वडिलांनी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. एकदा बघा मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ना प्रार्थना करायची आहे. आणि बघा ती पोटली पोटली उचलून घ्यायची आणि जिथे आपली मुलं झोपतात ना तर त्या त्यांच्या उशीजवळ तुम्हाला डोक्याजवळ ही पोटली जी आहे ना ती संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायची आहे. जर बघा तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर बघा आई वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला बघा मुलांची एखादी वस्तू घरामध्ये असेल तर त्या वस्तूजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. संपूर्ण रात्रभर ही पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला स्नान करून करायचं आहे आणि ती पोटली तिथून उचलायची आहे आणि त्यानंतर एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायचे आहेत, एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. या हिरव्या बघा मुगाची पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा त्या दुर्वा, जास्वंदीचे फूल, हिरवे मूग हे जे आहेत ना ते तुम्हाला बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. जास्वंदीचं फूल नाही मिळालं तर इतर कोणतंही फूल तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आणि यानंतर बघा तुम्हाला पुन्हा मुलांची एकदा प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये बघा दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजेच एकशे आठ हिरवे मूग एका मुलासाठी, पुन्हा दुसऱ्या मुलासाठी एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. आणि ही जी सेवा आहे ना मी जशी तुम्हाला सांगितली तर तशाच पद्धतीने तुम्हाला ही शे जी सेवा आहे ना तर ती करायची आहे. आणि बघा तुमची मुलं बाहेरगावी असतील तर आई वडील सुद्धा ही सेवा करू शकतात त्यांच्या मुलांच्या तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी. म्हणून ही पोटली बघा फक्त तुम्हाला मुलांजवळ ठेवता येणार नसेल तर मग तुम्ही मुलांच्या एखाद्या वस्तूजवळ सुद्धा ही पोटली ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चतुर्थीला मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही करून पहा. हा खूप प्रभावी उपाय आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी तिथी येते, संकष्ट चतुर्थी येते, त्या चतुर्थीला हा उपाय तुम्ही नक्की करत चला. तसेच या दिवशी बघा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवे मूग जे आहेत ना तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. पक्ष्यांना म मूग खाऊ घातल्यानं असं घातल्याने बघा श्री गणेश आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.